प्रथम ही अकरा नावे जाणून घ्या. जसवंत नाई, गोविंद नाई, शैलेश भट्ट, राधेश्याम शाह, बिपिनचंद्र जोशी, केसरबाई ओनिया, प्रदीप मोरधिया, बकाबाई ओनिया, राजूभाई सोनी, मितेश भट्ट, रमेश चंदना. हे ते अकरा लोक होते ज्यांनी तीन मार्च दोन हजार दोन रोजी गुजरातच्या दाहोद जिल्ह्यातील रंधिकपूर गावात राहणाऱ्या बिल्किस याकूब रसूल बानोवर सामूहिक बलात्कार केला होता. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार दोन रोजी गुजरातमधील गोद्रा स्टेशनवर उभ्या असलेल्या साबरमती एक्सप्रेसला आग लावण्यात आली होती. अयोध्येहून परतणारे डझनभर कारसेवक आणि रामभक्त या ट्रेनमधून प्रवास करत होते. या जाळपोळीत लहान मुले आणि महिलांसह पाच डझन जणांचा होरपळून मृत्यू झाला. या घटनेनंतर लगेचच गुजरातमधील अनेक भागात जातीय दंगली उसळल्या. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार दोन रोजी हिंसा दाहोदपर्यंत पोहोचली. रंधिकपूर गावात राहणाऱ्या बिल्किस आणि तिच्या कुटुंबियांना वाटले की आग लवकरच इथंपर्यंत पोहोचेल. त्यामुळे सतरा जणांच्या कुटुंबानं घर सोडणं आवश्यक मानलं. बकरी ईदला काही दिवसांपूर्वी झालेली हाणामारी आणि लुटामारीची पुनरावृत्ती होऊ नये असं कुटुंबियांना वाटत होते. त्यामुळं कुटुंब निघून गेलं. यावेळी बिल्किस एकवीस वर्षाची होती. तिच्या मांडीत साडेतीन वर्षाची मुलगी सालेहा होती. पोटात पाच महिन्यांची गरोदर होती. तीन मार्च दोन हजार दोन हे कुटुंब चप्परवाड गावच्या नावाच्या गावात पोहोचले. आरोपपत्रानुसार या दिवशी काठ्या, विळ्या आणि तलवारीने सज्ज असलेल्या सुमारे तीस लोकांच्या जमावाने कुटुंबावर हल्ला केला. या गर्दीत त्या अकरा लोकांचीही नावे होती ज्यांनी तुम्हाला वरती नावं सांगितली. पुन्हा हिंसाचार सुरू झाला. बिल्किस, तिची आई आणि इतर तीन महिलांवर या अकरा जणांनी एकामागून एक बलात्कार केला. बिल्किसच्या साडेतीन वर्षाच्या मुलीचीही हत्या करण्यात आली होती. बिल्किसच्या न जन्मलेल्या मुलाचाही मृत्यू झाला. सतरा जणांच्या कुटुंबातील आठ जण मृतावस्थेत आढळले. सहा जण बेपत्ता झाले. बिल्किस, एक पुरुष आणि आणखी एक तीन वर्षाचा मुलगा जिवंत सापडला. सामूहिक बलात्कारादरम्यान बिल्किस बेशुद्ध झाली. तीन तासानंतर शुद्ध आली. शुद्धीवर आल्यानंतर तिने एका आदिवासी महिलेकडे कपडे मागितले आणि होमगार्ड जवानासह लिमखेडा पोलीस ठाण्यात गेली.
पोलीस ठाण्यात उपस्थित हेड कॉन्स्टेबल सोमाभाई गोरी यांनी तक्रार नीट लिहिली नाही. आरोपपत्रानुसार कॉन्स्टेबलनं तक्रार लिहिताना वस्तुस्थितीचा विपर्यास केला आणि प्रकरणाची चुकीची कथा मांडली. बिल्किसची वैद्यकीय तपासणी तेव्हाच होऊ शकली जेव्हा ती गोध्रा येथील मदत मदत शिबिरात पोहोचली. सीबीआयने आपल्या तपासात दावा केलाय की आरोपींना वाचवण्यासाठी मृतांच्या शवविच्छेदनातही हेराफेरी करण्यात आली होती. सीबीआयच्या अधिकाऱ्यांनी मारल्या गेलेल्या लोकांचे मृतदेह खोदून काढले तेव्हा त्यांना सातही मृतदेहांच्या कवट्या गायब असल्याचं आढळून आले. सीबीआयने सांगितले की शवविच्छेदनानंतर मृताच्या कवट्या नष्ट करण्यात आल्या, ज्यामुळे त्यांच्या मृतदेहाची ओळख पटू शकली नाही. दोन हजार दोनमध्ये पुराव्याअभावी या प्रकरणाचा तपास थांबवण्यात आला होता. त्यानंतर गदारोळ झाला आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर सीबीआयने या प्रकरणाचा तपास सुरू केला. गुजरातमध्ये न्याय मिळण्याची शक्यता नसल्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने हे प्रकरण राज्याबाहेर हलवले आणि जानेवारी दोन हजार आठमध्ये विशेष सीबीआय न्यायालयाने या अकरा लोकांना बलात्कार आणि हत्येप्रकरणी दोषी ठरवले आणि सर्वांना जन्मठेपेची शिक्षा झाली. यानंतर सर्व बलात्काऱ्यांनी त्यांचे कायदेशीर मार्ग शोधण्यास सुरुवात केली. विशेष न्यायालयाच्या निर्णयाविरोधात त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली, जी मे दोन हजार सतरामध्ये फेटाळण्यात आली. पण दरम्यान गुजरात सरकारने बिल्किसला नुकसान भरपाईची रक्कम देऊ केली. राज्य सरकारने सामूहिक बलात्कार, खून आणि न्यायपर्यंतच्या विलक्षण प्रवासाची किंमत पाच लाख रुपये ठरवली होती. बिल्किसनं हे मान्य करत नकार देत योग्य नुकसान भरपाईसाठी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. एप्रिल दोन हजार एकोणीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला बिल्किसला पन्नास लाख रुपयांची भरपाई, घर आणि नोकरी देण्याचे आदेश दिले. मात्र काही वर्षानंतर सर्व दोषींना कारागृहातून बाहेर काढण्याची प्रक्रिया सुरू झाली होती. या प्रकरणातील दोषी राधेश्याम शहाने मे दोन हजार बावीसमध्ये सर्वोच्च न्यायालयात त्याला शिक्षेत दिलासा देण्यासाठी अपील केले होते. या सवलतीला माफी म्हणतात. यात दोष किंवा शिक्षेचे स्वरूप बदलत नाही, बस कालावधी कमी होतो. या काला याचिकेवर सुनावणी करताना सुप्रीम कोर्टाने सांगितले की ज्या राज्यात गुन्हा घडला त्या राज्याच्या धोरणानुसार शिती शिक्षेत शिथिलतेसाठीच्या याचिकेचा विचार केला जाऊ शकतो. गुजरात सरकारने समिती माफीचा विचार करावा असंही ते म्हटले. लक्षात ठेवा की हा आदेश विचारापुरता मर्यादित होता, अंमलबजावणीवर कोणतेही स्पष्ट शब्द नव्हते.
सुप्रीम कोर्टाच्या या आदेशाला ढाल म्हणून घेत गुजरात सरकारने नऊ जणांची समिती स्थापन केली. या समितीतून चौदा ऑगस्ट रोजी सर्व अकरा बलात्काऱ्यांची तुरुंगातून सुटका करण्याचा निर्णय घेतला. कोणती कारणं उद्धृत केली हे जाणून घ्यायला आवडेल. तेव्हा गुजरातचे अतिरिक्त मुख्य सचिव गृह राजकुमार यांनी इंडियन एक्सप्रेसला सांगितले होते की माफी देताना चौदा वर्षांची शिक्षा, वय, गुन्ह्याचे स्वरूप, तुरुंगातील वागणूक यांसारख्या बाबींचा विचार करण्यात आला होता. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू टॉप मराठीच्या पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.